बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एक महत्त्वाची बाब या ठिकाणी अशी बघतो की राजस्थानच्या आणि उत्तर भारताच्या बहुतांश भागातील पाऊस सध्या उघडला आहे आणि इथं सातत्याने 5 दिवस उघडीप असेल तर मान्सूनचा परतीचा प्रवास वायव्य भारतातून म्हणजेच पश्चिम राजस्थानमधून सुरू होतो आणि भारतीय हवामान खात्याने 15 सप्टेंबरपासूनच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो असा अंदाज दिला आहे. यदा कदाचित जर काही नियमकानुसार ही प्रक्रिया घडल्यास मान्सूनचा परतीचा प्रवास लवकर येऊ शकतो. त्यामुळे निर्धारित तारखेमध्ये 2 दिवस अगोदरच मान्सून परतीचा प्रवास करेल की काय अशी परिस्थिती आहे. कारण 17 तारीख ही निर्धारित आहे आणि 15 तारखेला जर प्रवास सुरू झाला तर मान्सून अतिशय झटपट माघार घेईल असं दिसतंय. त्यामुळे परतीच्या पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावर अधिक राहील असं दिसतंय आणि हा पाऊस गुजरात राजस्थानकडे कमी प्रमाणात सरकतोय, उत्तर भारतात कमी सरकतोय. याचाच अर्थ परतीच्या पावसाला अनुकूल वातावरण तयार झालंय. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे ठिकठिकाणी अजूनही आहे, परंतु त्याचं मुख्य केंद्र या ठिकाणी विशाखापट्टणमच्या दरम्यान आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि हे प्रभावी होऊन आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा, कर्नाटक या भागातून महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. JFS मॉडेलने दाखवलेल्या अंदाजामध्ये आपल्याला एक खूप मोठं परिवर्तन बघायला मिळते. उत्तर भारतातील पाऊस आपल्याला आजच उघडताना दिसतोय आणि त्यामुळे परतीच्या प्रवासाला अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण पावसाचं सुरू झालंय. त्यामुळे महाराष्ट्रात पडत असलेला पाऊस हा परतीचा आहे आणि परतीचा प्रवास 13 तारखेपासून अनुकूल वातावरण तयार होतंय. महाराष्ट्रात आज 13 तारखेला जोरदार ते अतिजोरदार मुसळधार पाऊस मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात सुरू होणार आहे. उद्या 14 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार मोठे पाऊस होतील. शिवाय आपण बघतो की पावसाचं प्रमाण हे उत्तर भारतात कमी होत असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अतिशय जलद गतीने सुरुवात होईल असं दिसतंय. महाराष्ट्रातील अतिवृष्टीचा अंदाज JFS मॉडेलचा कायम आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण 15 तारखेला. 16 तारखेला हे वातावरण मध्य प्रदेशपर्यंत सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण अतिवृष्टीची शक्यता 16लाही कायम आहे. 17 तारखेपासून जरी परतीचा प्रवास सुरू दाखवला असला 15 तारखेला तरी त्याला रोखून धरण्याची क्षमता या ठिकाणी 17 तारखेला आहे.
18 तारखेलाही मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान, पूर्व गुजरातच्या भागात पाऊस असणार आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास तसा 18 नंतर गतिमान होऊ शकतो. महाराष्ट्रात 18लाही स्थानिक वातावरण आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सरकत असल्यामुळे आणि WDचा प्रभाव उत्तर भारतात असल्यामुळे पूर्व राजस्थानपर्यंत किंवा पूर्व गुजरातपर्यंत पावसाळी वातावरण आहे. हे वातावरण 20लाही असणार आहे. महाराष्ट्रात त्या त्या दरम्यान पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो 21 आणि 22 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे, परंतु पावसाचं प्रमाण केवळ विदर्भात असणार आहे. हा GFS मॉडेलचा अंदाज आहे. आता आपण बघतो की न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनच्या ECMWF व्हर्जननुसार या मॉडेलचा आपण जर दूरवरचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये पाऊस आज उद्या प्रभावी सुरू होणार आहे आणि या वातावरणाचा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागावर, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, दक्षिण मराठवाड्यामध्ये तुफान प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण हेही बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातच त्याचा अधिक प्रभाव आहे. शिवाय बंगालच्या उपसागरातून देखील त्याला पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि या सर्व वातावरणाचा विचार करता महाराष्ट्राच्या बहुतांश भागात अतिवृष्टी अटळ आहे. त्यामुळे आपण बघतो की महाराष्ट्राचा बहुतांश भाग या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीच्या प्रभावाखाली येईल असं दिसतंय. आणि शिवाय राजस्थानच्या भागातून मान्सून जरी मागे सरकला तरी हा जो मुख्य भाग दिसतोय या भागापर्यंत मान्सून रोखला जाईल. त्यामुळे महाराष्ट्रात दीर्घकाळ किंवा पाऊस रेंगाळण्याची शक्यता आहे. किंवा वायव्य भारतातील राजस्थानच्या पश्चिमी भागातील पाऊस कमी झाल्यामुळे परतीच्या प्रवासासाठी अनुकूल वातावरण तयार होतंय. त्यामुळे भारतीय हवामान खात्याने 15 तारखेपासूनच मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असं सांगितलं आहे. आणि आपण बघतो या ठिकाणी तशा पद्धतीचं अनुकूल वातावरण आतापासूनच सुरू झालंय. आज महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस होऊ शकतात. मोठे पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात सुद्धा सुरू होऊ शकते. 14 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रात तुफान पाऊस राहणारे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागात. महाराष्ट्रातील अतिवृष्टी अटळ आहे. पश्चिम महाराष्ट्राची पूर्ण हौस भागवणार आहे.
आपण बघतो मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीचं संकेत 15लाही कायम आहेत. 16 तारखेला हे वातावरण थोडं कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातून, मध्य महाराष्ट्रातून कमी होईल, परंतु पूर्व मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असा जोर त्याचा कायम राहणार आहे. या काळात बघतो की राजस्थानमधील पाऊस मात्र उघडलेला आहे. याचा अर्थ राजस्थान गुजरातचा पाऊस कमी होतोय, म्हणजेच मान्सूनचा परतीचा प्रवास कोणत्याही क्षणी सुरू होऊ शकतो. 17 तारखेला या अतिवृष्टीचा प्रभाव थोडा कमी होईल. विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पाऊस राहण्याची शक्यता आहे. 18 तारखेला देखील याच भागात पाऊस राहील. पूर्व मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र जोर ओसरलेला असेल. 19लाही महाराष्ट्राच्या पूर्व आणि दक्षिण भागातच पाऊस आहे. 20 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. 21 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस असण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण. 22 तारखेलाही ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. परंतु आपण बघतो की सातत्याने मान्सूनचा परतीचा प्रवास जर सुरू झाला तर अगदी मध्य प्रदेशपर्यंत याची उघडीप आपल्याला 22 तारखेच्या दरम्यान बघायला मिळते आणि बहुतांश भागातला पाऊस उघडलेलाच आहे. त्यामुळं हा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचीच रेषा बनू शकते असं दिसते. भारतातून मान्सूनचा परतीचा प्रवास जरी सुरू झाला तरी देखील महाराष्ट्रात पाऊस खूप काळ टिकणार आहे. आपण बघतो की 23 तारखेला जो अंदाज आपण भारतातून दिलेला होता तो महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे यदा कदाचित हे वातावरण आपण बघतो अगदी महाराष्ट्राच्या उत्तरेपर्यंत पोहोचतंय. आपण बघतो आजच्या अंदाजामध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास अतिशय जलद गतीने होण्याची लक्षणं निर्माण झालेली आहेत. त्यामुळे तारीख बदलू शकते आता मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची आणि महाराष्ट्रातून देखील 23-24ला परतीच्या प्रवासाला अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. 25 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस राहण्याची शक्यता आहे. 26 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रातील मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होतोय. त्याच्यामुळे अंदाज आज पूर्णपणे बदललेला आहे. महाराष्ट्रातून सप्टेंबरमध्येच मान्सून परतीचा प्रवास करतोय असं दिसतंय. 27लाच मान्सूनचा संपूर्णपणे भारतातून प्रभाव संपेल असं दिसायला लागले. मात्र आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. या वादळी सिस्टम महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतात अशी एक परिस्थिती असते. त्यामुळे या वातावरणावर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. वातावरण अचानकपणे मोठ्या प्रमाणात बदललं आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की परतीच्या प्रवासाला आत्ताच अनुकूल वातावरण तयार झालंय, जे 23 तारखेपासून अपेक्षित होतं. तर 23 तारखेपासून महाराष्ट्रातच मान्सून परतीचा प्रवास करेल, तर देशातून 15 तारखेपासूनच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो असे संकेत हवामान खात्याने दिले आहेत. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातील अतिवृष्टी कायम आहे. जरी परतीचा प्रवास मान्सूनने सुरू केला तरी महाराष्ट्रात होणारी अतिवृष्टी अटळ आहे. मात्र महाराष्ट्रात सुद्धा 23-24ला मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकतो आणि 27पर्यंत महाराष्ट्रातील पाऊस माघार घेईल अशी सध्याची नवीन अंदाज सुरू झाला आहे. परतीच्या पावसाला आत्ताच अनुकूल वातावरण तयार होत आहे.